नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलो वडखीच्या मैदानामध्ये जुनं पारं, पारंपरिक दत्त जयंतीनिमित्त आयोजित हिंद केसरी मैदान या मैदानात आपण आलो आहे आणि या मैदानात अक्षरशः धुमाकूळ गाजला आहे आत्ता अख्ख्या महाराष्ट्रात ती जोडी पाळाली आणि फायनलसाठी पात्र झाली ती म्हणजेच की आपली राहुलबाई पाटील यांचा मथूर आणि आता अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात धुमाकूळ घालतोय तो म्हणजेच की शिरसवडीकरांची रायफल तर त्या रायफल बैलाचे मालक फौजी साहेब आपल्या बरोबर आहेत दादा नमस्कार नमस्कार तुम्ही भरपूर मैदानावरती नसता पण आज निमित्त हिंदकेसरी हिंद केसरी मैदानाचं आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलाय आणि बायलाने तुमचे एकदम कामालाच केले काय सांगाल त्याविषयी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा कारण मी हे पहिलंच मैदान आलोय केसरीच्या मैदानासाठी खास सुट्टी घेऊन आलो या मैदानासाठी आणि एवढी क्रेज आज मला वाटली की मी स्वतः बैलाजवळ असून मला जाणवत नाही की हा माझा बैल आहे माझ्यापेक्षा जास्त एवढे आहेत की मला तिथं जायला जा वेळच भेटत नाही बैलाजवळ काय सांगाल आजचा सा पायरा खूप मोठा पायरा होता मथूर आणि आपला रायफल कसं काय नियोजन झालेलं दादा नियोजन हे आमच्या मोठे बंधू यांनी केलं होतं आणि खास करून ह्या हिंद केसरी मैदानासाठी पैरा करणं खूप गरजेचं होतं कारण आतापर्यंत जेवढे आम्ही मैदानं केली कुठेतरी थोडंफार कमी पडत होतं नियोजन त्यामुळे ह्यावेळेस पूर्ण ताकद लावून आम्ही हे नियोजन केलेलं होतं दादा तुम्ही भरपूर मैदानावरती नसता आम्ही भरपूर जा नाव तुमचं ऐकलं होतं आज प्रत्यक्ष तुम्हाला बघितलं कशा काय प्रकारचा हा नाद तुम्हाला कधीपासून नेमका हा नाद आम्हाला पहिल्यापासूनच आहे आमच्या वडिलांपासूनच आहे फौजौज मी स्वतः ड्रायव्हर होतो भरपूर गाडी चालवले मी पण फौज मध्ये जॉईन केल्यानंतर थोडंसं ड्रायविंग कमी केलं पण ना दहा पहिल्यापासूनच आहे मला आपला बैल तुमचा प्रत्येक म्हणजे ज्या ज्या मैदान आता जिकडं आम्ही तिकडे जातोय सगळी रायफलची चर्चा आहे शिरसवडीकरांची उडीकरांची रायफल बैल तुमचं एवढी मोठी कामगिरी करतोय बैलाविषयी काय सांगाल विषय सांगायचं म्हटलं तर बैलांना आमची ओळख करून दिली आज तुम्हाला ह्या मीडिया माध्यम माध्यमातून सांगण्यास मला इच्छा वाटते कारण जेव्हा मी बाहेरच्या देशात जातो ऑलरेडी मी आता सध्या एन जी पीमध्ये आहे तिथं मला तीन जण भेटले होते तिथं फक्त मला विचारलं तुम्ही गाव कोणतं तर मी माझं नाव गाव न सांगता मी फक्त बैलाचं नाव सांगितलं अक्षरशः त्यांनी माझे पाय पकडले एवढे फॅन त्याचे झालेत प्रत्येक ठिकाणी तुम्ही मित्रांनो बघू शकता हीच म्हणजे लोकांचं प्रेम दादा आणि बैलांप्र प्रति त्यांचं असलेलं प्रेम आणि त्यामुळंच की कुणाला नाव सांग सांगायची काय गरज नाही बैलामुळंच आज तुम्हाला लोक वाळतात सगळीकडे बिलकुल बैलामुळं आमची ओळख झाली आमच्यामुळे बैलाची ओळख नाहीये त्याच्यामुळं आमची ओळख झाली जेणेकरून आज आम्हाला सगळीकडे ओळखत आहे आता जिकडं तिकडे आम्ही म्हणजे ज्या ज्या बैल मालकांशी आम्ही बातचीत करतो सगळ्यांची अपेक्षा आहे की आम्ही रायफल भर पळावं रायफल भर पळावं कारण का रायफलच्या पळाविषयी काय सांगाल कशा का प्रकारचं सा पळ आहे तुमच्या दृष्टीने हा एक छोटा मध्यम बांध्याचा बैल आहे आणि पळ बघितला तर त्याचा सेम घोड्यासारखा पळ आहे आणि महत्वाचं म्हणजे त्याचं असं आहे ना वैशिष्ट्य कोणापरी पळू शकता बाहेरून टाका आतून टाका कसंही टाका सगळ्या बैलांबरोबर पळू शकतो आता राहुलबाई पाटील यांच्या मथुरभर पाळलाय मोठं मैदान आहे पब्लिक पण मोठ्या प्रमाणात असतं आज त्यांनी सांगितलं रायफल हा असा बैल आहे कायम गुलाला ते आणि कुठनं पण टाका मथुर पण पब्लिकचा बैल आहे एवढा विश्वास होता त्यांना की सकाळी ते सांगितलेलं की बैल आपला हा गुलालात राहणारच राहणार या विश्वासाविषयी काय सांगाल तुम्ही हा विश्वास त्यांनी अगोदर राहुल दादांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर खूप मोठी व्यक्ती त्यांच्याबद्दल जास्त बोलू शकत नाही आहे पण त्यांनी जो विचार केला असेल तर ते भरपूर विन त्यांचे अनुभव त्यांनी कायमी लावून आज विचार करून हा बैल त्यांनी पैरा केलेला दादा बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी आता तुम्ही काय सांगाल की आता तुम्ही तर नसता क्षेत्रामध्ये घरातली म्हणजे आम्ही जसं बघतो तुमचे घरातले वडील वगैरे बंधू सगळे असतात लोक कमी आहेत पण तरी पण नियोजन एकदम परफेक्ट असतं त्याविषयी काय सांगाल नियोजन हे परफेक्ट असतं कारण नियोजन करण्या अगोदर आम मी स्वतः फोनवर कॉन्टॅक्ट करत असतो मी जरी पर्टिक्युलर प्रत्येकाशी वन टू वन जरी बोलत नसलो तरी कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून आमचं बोलणं चालू असतं जेव्हा आम्हाला पटतं तेव्हाच आम्ही पैसे दादा रायफलच्या पायाला आम्ही बघितलंय उंदीर नखीला काय ना काहीतरी तुम्ही पायाला बांधलेलं असतं पण बैल तरी पण जबरदस्त स्पीड लावतो काय सांगाल त्याविषयी काय नेमकं त्याच्या ते असल्यामुळे त्याच्या पण त्याला मेडिकल मधून मैदानाला चेंज करत असतो ते त्याची सेफ्टी घे सेफ्टी ठेवणं खूप महत्वाचं आज मुलगी आली आहे तुमची तिचं नाव काय बाळा नाव हो काय तुझं बाळा तुमचा बैल एवढा धुमाकूळ घालतोय अख्ख्या महाराष्ट्रात काय भावना आहेत तुझ्या नेमक्या किती नववीला आता वर्गामध्ये शाळेत मध्ये कळत असेल की बाबा तुमचा बैल पळतो तु। काय काय प्रतिक्रिया काय असतात तुमच्या वर्गातल्या मैत्रमैत्रिणींच्या आता तुम्ही आज आजच्या मैदानासाठी सुट्टी व्हायला आणि आज तुम्हाला गुलाल घेऊन दिला त्यांनी खूप मजा वाटली कारण मी खास सुट्टी आहे तेवढ्यासाठीच घेतली होती ही सुट्टी नसतानाच सुट्टी घेतली मी कारण ज्यावेळेस मोतोर बरोबर पॅरा फिक्स झाला त्यावेळेस आमचा आम्हालाच कॉन्फिडन्स होता नंबर किती येतो महत्वाचा नाही आम्हाला गुलाल महत्वाचा होता तो आज गुलालमुळे येऊन दिला आम्हाला कारण की जेव्हा हे पब्लिक पब्लिकला माहीत पडली की बाबा ही जोडी पण आहे तेव्हा सगळ्यांना माहीत होतं की बाबा ही गुलातली जोडी आहे आणि आज त्यांनी सिद्ध केले की बाबा आज गुलाल गेली गाडी सगळ्यात महत्त्वाचं पब्लिकचा आशीर्वाद हा खूप मोठा महत्वाचा आहे जोपर्यंत पब्लिकचा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत काहीही साध्य होऊ शकत नाही आणि महत्वाचं दोन्ही पण पब्लिकची बैला आले दोन्ही पब्लिकची बैल असल्यामुळे आणि पब्लिकला तेवढा विश्वास आहे त्या बैलावरती आमच्यापेक्षा जास्त विश्वास त्यांचा आहे अनेकांची इच्छा होती की बाबा ही गाडी पहावी आता आज झालं आज गुलात आहे गाडी भरपूर अनेक जणांची होती स्वतः माझी होती कमीत कमी एक वर्ष मी ह्या पैरासाठी थांबलो होतो पहिला कधी मिळेल पण हा योग आज चालून आला आणि ती साध्य झालं सेमी फायनल विषय काय सांगा गटाला तर गाडीनं सुट्टा निकाल काढला पण सेमी फायनलला एकदम अटीतटीचीच लढत होती काय सांगाल सेमी विषय तुम्ही आता सेमी विषय सांगायचं म्हटलं तर पल्ला एक हजार फूट असल्यामुळं आम्हाला पूर्णपणे कॉन्फिडन्स होता कारण आमचा बैल हा पुढच्या टप्प्याला पडणारा बैल आणि मतोरसो सुद्धा सेम तसंच आहे त्यामुळे आम्हाला खात्रीशीर नव्हती गाडी गुलालाच राहील आणि आज साध्य झालं सेमीजणू फायनल सारखाच आज झाला कारण का सगळी टॉपचीच बैल होती आणि त्यात विजय मिळवला काय भावना नेमक्यात तुमच्या भावना आम्हाला असं वाटतं सगळ्या गाडी फायनलच्याच आहेत सगळ्यांचे एक नंबर पहिले कोणाला कुणाला ना नाव ठेवायची गरज नाही कारण आज आमचं पळतो कधी उद्या दुसऱ्याचं पळल सगळ्यात महत्वाचं गाडी मध्ये लागल्यामुळे आम्हाला थोडा कॉन्फिडन्स जास्त वाटला की गाडी आज गुलालाच राहील तर तुम्हाला अपेक्षा अपेक्षा करतो आम्ही आणि इथनं पुढे तुम्ही म्हणजे यशाची उंचची उंच शिखर अजून तुम्ही पादाक्र कराल असं आम्ही अशा अपेक्षा करतो महत्वाचं म्हणजे आता आज हिंदी शिवडकीचं मैदान आणि आता मला वाटते सात दिवसातच गॅप आहे ये जे मानाचं मैदान असतं पुसेगावचं ते पण येत आहे कसं बघ बा, कसं बघताय त्या मैदानाबद्दल येणार तुम्हाला लवकरात लवकर कळल इथं पण आमची अपेक्षा गुलालात राहायची सगळ्यांचे फॅन फॅमिलीचे आहेत त्यांची पण अपेक्षा आहे आणि ते साध्य करायचे प्रयत्न चालू आहेत आमचे कारण की पाठीमागी टायमिंगला कुठं तरी सी मला थोड्यासाठी गुलाल भेटला नव्हता पुसेगावचा हा बरोबर एक वेळ काळा असतोय त्यावेळेस थोडं बॅड लक झालं आमचे झाले किंवा बैलाचं म्हणा पण ह्या वेळेस आम्ही प्रयत्न करत की गुलाल साध्य करायचं तुम्हाला गोलाल ठेवून हे शुभेच्छा करतो धन्यवाद धन्यवाद